नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. सहा ड म्हणजेच फेरफार फेरफार नोंदवहीवर कोणते कोणते प्रकार म्हणजे काय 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 कशा कशाची नोंद असते याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत कोर्ट कचेरीचे admin advocate Kailas Naik sir. नमस्कार सर.
नमस्कार. अ, नमस्कार मित्रांनो, मी advocate Kailas Naik, admin court Kacheri platform. तर आपल्या सर्वांना माहीत आहे की कोणत्याही सातबाराच्या उतार्यावर जेव्हा एखादी नोंद घ्यावायची असते तर त्यासाठी आधी फेरफारचा उतारा काढला जातो. मराठीमध्ये त्याला फेरफारचा उतारा, खाडाखोड उतारा, सहाडचा उतारा अशा वेगवेगळ्या भाषेमध्ये म्हटलं जातं. तर राऊत साहेब, फेरफारचा उतारा जो आहे, जेव्हा सातबाराच्या उतार्यावर कोणतीही म्युटेशन घ्यायची असते तर त्याच्या अगोदर फेरफार तयार करणं आवश्यक असतं.
हो, आवश्यक असते.
तर त्या फेरफारच्या उतार्यामध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो याबद्दल आज आपण बोलणार आहोत.
त्या म्हणजे हो सर,
तर फेरफार उतारा जर आपण पाहिला, गाव नमुना सहा असं सुद्धा त्याला म्हटलं जातं आणि ते जे आहे गाव नमुना सहा
म्हटलं जातं, बरोबर. म्हणजे त्याला सहा ड असंही म्हणलं जातं त्याबद्दल.
असंही म्हटलं जातं. आणि तो जो तयार केला जातो तो महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवह्या तयार करणे, सुस्थितीत ठेवणे नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील नियम दहा याप्रमाणे तो तयार केला जातो.
अगदी बरोबर. त्यामध्ये म्हणजे कशा कशाचा उल्लेख असतो, जसं की गाव असेल, तालुका असेल, याबद्दल काय कशा कशाचा उल्लेख असतो?
नक्कीच त्या फेरफार उतार्यामध्ये गावाचा उल्लेख असतो की कोणत्या गावचा फेरफार आहे, ते गाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे याचा उल्लेख असतो. आणि त्या फेरफारमध्ये जो सगळ्यात पहिला कॉलम असतो तो सगळ्यात पहिला कॉलम म्हणजे नोंदीचा प्रकार अनुक्रमांक असतो. म्हणजे जसं की एक दोन तीन चार पाच असे अनुक्रमांक आपण म्हणतो, त्याप्रमाणे त्या फेरफार नोंदीचा अनुक्रमांक जो आहे तो अनुक्रमांक हा सर्वात पहिल्या कॉलममध्ये जो आहे तो नमूद केलेला असतो.
अगदी बरोबर. तो अनुक्रमांक हा म्हणजे प्रत्येक फेरफारासाठी म्हणजे प्रत्येक नोंदीसाठी हा वेगवेगळा असू शकतो, तो न परत परत रिपीट होणार नाही.
प्रत्येक निश्चित नाही, तो फेरफार रिपीट होत नाही. आणि आणखी एक बऱ्याचशा लो लोकांच्या मनामध्ये शंका असते. आपण असं म्हणतो की सातबाराचा उतारा हा नवीन असला पाहिजे, परंतु फेरफारच्या बाबतीमध्ये तो नियम नाही, कारण सातबाराचा उतारा हा बदलू शकतो.
बरोबर, अगदी बरोबर,
जसजसे टायटल कॉलम बदलतात, वेगवेगळ्या हक्कांच्या एंट्रीज तिथे येतात आणि वेगवेगळे फेरफार होतात.
बरोबर. हम्म.
तसं सातबारा आपण एखादी मिळकत खरेदी घेताना चालू सातबारा पाहिजे म्हणतो, तसंच फेरफार जो आहे तो आजच्या तारखेचा पाहिजे असं काही म्हणण्याची आवश्यकता नाही किंवा तसा आजच्या तारखेचा फेरफार असावा असं काही नाही.
बरोबर.
कारण फेरफार आपण आजच्या तारखेला काढला एखाद्या क्रमांकाचा तर तोच फेरफार निघणार आहे, आणि जर फेरफार आपल्याकडे एखाद्या जुन्या तारखेचा असेल तरीही तोच फेरफार म्हणजे राहणार आहे.
तरी त्या बी तोच बरोबर.
म्हणजे फेरफार एकदा झाल्यानंतर त्या फेरफारमध्ये फेरबदल होत नाही.
ते फेर होत नाही. अगदी बरोबर, अगदी तर त्या दुसरा त्याच्यामध्ये जो दुसरा म्हणजे कॉलम आहे संपादन केलेल्या अधिकाराचे स्वरूप, तर त्यामध्ये कोण कशाचा उल्लेख असतो?
आता फेरफार जेव्हा घेतला जातो त्याला मी आत्ताच सांगितलं की पहिल्यांदा अनुक्रमांक टाकला जातो आणि जो दुसरा महत्त्वाचा कॉलम असतो त्याच्यामध्ये संपादनाचा आणि अधिकाराचं स्वरूप, म्हणजे तो जो धारक आहे ज्याची नोंद मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर करावायची आहे तर ती कोणत्या अधिकारानं कोणत्या हक्कानं करायची आहे याबद्दलचा सविस्तर उल्लेख जो आहे तो या कॉलममध्ये असतो. आपण जर उदाहरणासाठी पाहिलं तर एक उदाहरण आपण घेऊया की समजा खरेदी खत झालेला आहे तर त्या कॉलममध्ये खरेदी देणार घेणार यांची नावं असतात, त्या मिळकतीचा गट नंबर असतो, मिळकतीचं क्षेत्र असतं, मिळकतीचं जे आकार असतो ते आकार असतो. एवढंच नाही तर त्या मिळकतीमधील विहिरीचे, पाण्याचे, बोरवेलचे जे काही हक्क असतात दिलेले त्या खरेदी खताने, तर त्याची नोंद जी आहे ती त्या संपादन केलेल्या अधिकाराच्या स्वरूपामध्ये केली जाते. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे त्याच्यामध्ये खाते नंबर हा सुद्धा टाकला असतो, टाकलेला असतो.
तसेच त्यासोबत माझ्या अंदाजे खरेदी दस्ताचाही नंबर त्यामध्ये उल्लेख केला जातो.
नक्कीच नक्कीच खरेदी दस्ताचा उल्लेख केला जातो दस्त नंबर म्हणून. जेव्हा एखादी मिळकत ही वारसा हक्काने मिळते तेव्हा जी व्यक्ती मयत झालेली आहे त्याचं नाव लिहिलं जातं, ती कधी मयत झालेली आहे त्याची तारीख लिहिली जाते, जी तारीख आणि जो दाखला संबंधित पक्षकार संबंधित लोक आहेत त्यांनी महसूल अधिकारी यांच्याकडे दिलेले असतात त्याच्यावरून तो फेरफार घेतला जातो. तर मृत्यूची तारीख, मृत्यूची जे ठिकाण आहे तर ते लिहिलं जातं आणि त्यांचे कोण कोण कायदेशीर वारस आहेत यांच्या ज्या नोंदी आहेत या त्यामध्ये केल्या जातात. म्हणजे हक्काचा जो प्रकार आहे, बक्षीसपत्र असेल तर बक्षीसपत्राने आलं आणि जी मी वर खरेदी खताच्या बाबतीमध्ये वर्णन सांगितलं ते सर्व वर्णन त्यामध्ये केलं जातं. समजा मृत्यूपत्राने आलेलं असेल तर त्याचं वर्णन केलं जातं.
वरून
एखाद्या दिवाणी न्यायालयाच्या आदेशाने जर ती मिळकत एखाद्या व्यक्तीला प्राप्त झालेली असेल आणि त्याचं म्युटेशन, त्याचा जर हा फेरफार घेतलेला असेल तर ते कशा प्रकारे हक्क मिळाला.
तर त्याचाही वरून तर त्याचाही वरून
थोडक्यात सांगायचं म्हणजे की ज्याचं नाव सातबाराच्या उतार्यावर आता नव्याने नोंदवायचं आहे तर तो कोणत्या हक्कानं नोंदवायचा आहे याचा सविस्तर जो तपशील असतो तो या संपादन केलेल्या अधिकाराच्या स्वरूपामध्ये
कशाने आले, हो म्हणजे म्हणजे कोणत्या पद्धतीने त्यांना आलेली मिळकत ह्याचं याचं वर्णन त्यामध्ये सविस्तर दिलेलं असेल.
हां हां त्यामध्ये दिलेलं असतं आणि त्याप्रमाणे ते सविस्तर वर्णनावरून तो फेरफार घेतला जातो.
बरोबर बरोबर. आता त्याच्यानंतर एक तिसरा कॉलम येतो तो तो म्हणजे परिणाम झालेले गट क्रमांक, तर त्यामध्ये कशाचा उल्लेख असतो?
आता हा जो तिसरा कॉलम आहे याच्यामध्ये हा जो फेरफार आहे तो फेरफार नेमक्या कोणत्या गटाबद्दल घेण्यात आलेला आहे या याचा सविस्तर जो उल्लेख आहे तो त्या कॉलममध्ये केला जातो. समजा एक मुख्य गट असेल तर मुख्य गटाचा उल्लेख केला जातो. पोट हिस्से एखाद्या मिळालेले असेल, त्या धारकाला हक्क मिळालेले असतील तर त्या पोट हिश्श्याचा उल्लेख त्यामध्ये केला जातो. म्हणजे हे परिणाम झालेले जे गट क्रमांक हा कॉलम आहे याच्यावरून आपल्याला हे लक्षात येतं की हा फेरफार कोणत्या गट नंबरच्या मिळकतीबाबत घेण्यात आलेला आहे.
गटावर. बरोबर. तसेच माझ्या अंदाजे म्हणजे ज्यावेळेस गटफोड होते तर त्याचाही उल्लेख, जेवढे काही गट असतील वेगवेगळे गटफोड झाल्यानंतर तर त्यांचाही नंबर त्यामध्ये पडला जातो.
हो, तो जे अधिकार संपादन केलेले आहेत ते कोणकोणत्या गटाबद्दल केलेले आहेत ते सर्व गट नंबर जे आहेत ते त्या कॉलममध्ये नमूद केलेले असतात.
बरोबर. सगळे म्हणजे एका फेरफारमध्ये अनेक गट नंबरही असू शकतात.
अनेक गट नंबर हे असू शकतात जर अनेक गटांचे हक्क त्या धारकाला, उदाहरणार्थ एका खरेदी खतामध्ये एक दोन तीन मिळकती आहेत त्या खरेदी घेतलेत, किंवा एखादी व्यक्ती मयत आहे त्याच्या नावाने एक दोन तीन जमिनी आहेत तर त्या दोन तीन जमिनीला वारस सेमच आहे, तर ते एकाच फेरफारनुसार अनेक गट नंबरचे वारस सुद्धा जे आहेत त्याची नोंद ही करता येते.
सेमच आहे. एकाच फेरफारमध्ये. तर शेवटचा कॉलम आहे की अधिकाऱ्याचे नाव, अद्याक्षरी व शेरा, तर त्याच्यामध्ये कशाचा उल्लेख असतो?
शेवटचा जो कॉलम असतो तो खूप महत्त्वाचा असतो. ही सगळे जे तीन कॉलम आपण पाहिले हे माहितीचे कॉलम आहेत. म्हणजे फेरफार नोंदीचा क्रमांक, अधिकार कसे मिळाले याचा जे आहे ते वर्णनाचा कॉलम, नंतरचा कॉलम की कोणत्या गट नंबरबद्दल अधिकार मिळाले. परंतु हे सर्व लिहिल्यानंतर जो शेवटचा कॉलम असतो तो अधिकाऱ्याचे नाव, अद्याक्षर आणि शेरा. म्हणजे जे तीन कॉलम आहेत याच्यातली माहिती सगळी बरोबर आहे का याची सर्कल अधिकारी हे तपासणी करतात. कारण फेरफार नोंद हे तलाठी घेतात आणि ती नोंद सर्टिफाय हे सर्कल अधिकारी करतात. सर्कल अधिकारी यांच्याकडे जेव्हा हा फेरफार म्हणजे म्युटेशन एंट्री घेऊन तो नोंद मंजुरीसाठी पाठवला जातो त्यावेळी सर्कल अधिकारी सर्व कागदपत्रांची शहानिशा करतात, सर्व कायदेशीर बाबी तपासतात आणि त्यानंतर तो फेरफार मंजूर किंवा नामंजूर करतात. आणि एक आणखी महत्त्वाचं आहे याच्यामध्ये राऊत साहेब की जेव्हा सर्कल आधी अशा प्रकारचा फेरफार घेतला म्हणजे फेरफार घेतला म्हणजे तो मंजूर झाला असं म्हणता येत नाही.
हां, असं
फेरफार महसूल दप्तरी घेणं हा एक वेगळा भाग आहे आणि तो फेरफार मंजूर होणं हा एक वेगळा भाग आहे.
म्हणजे बऱ्याच वेळा आपण बघतो की प्रमाणे नोंद प्रमाणित नोंद त्याचा अर्थ त्यात
नोंद प्रमाणित हा नोंद प्रमाणित होणं किंवा नोंद नामंजूर होणं.
हां नामंजूर होणं,
नामंजूर होणं म्हणजे फेरफार तर महसूल दप्तरी घेतलाय परंतु ती नोंद नामंजूर केली सर्कल अधिकारी यांनी, ज्याची वेगवेगळी कारणं असतात.
मंजूर. बर.
आता त्याच्यातली काही प्रमुख कारणं जर आपण पाहिली तर समजा एखादा दस्त जर बेकायदेशीर असेल, उदाहरणार्थ मिळकत वर्ग दोनची आहे आणि शासनाची परवानगी, शासनाने एखाद्या व्यक्तीला कसून खाण्यासाठी मिळकत दिली आहे, वेगवेगळ्या वतनाच्या जमिनी आहेत आणि समजा याची शासनाच्या सक्षम अधिकाऱ्याच्या परवानगीची आवश्यकता आहे त्या व्यवहारासाठी, परंतु ती परवानगी घेतलेली नाही आणि परवानगी न घेता अशा स्वरूपाचा जर खरेदी खताचा दस्त झालेला असेल, तो जर कोणत्याही कायदेशीर तरतुदींच्या विरोधात झालेला असेल तर सर्कल अधिकारी हे ती नोंद नामंजूर करू शकतात.
हम्म हम्म हम्म. बर. अच्छा. आवश्यकता आहे. नामंजूर करू शकतात.
आणि जसं की तुकडेजोड तुकडेबंदी कायद्याच्या विरोधातील व्यवहार असेल तरीसुद्धा सर्कल अधिकारी हे नोंद नामंजूर करतात, किंवा एखादा दस्त बेकायदेशीर आहे असं सक्षम न्यायालयाने ठरवलेलं असेल तर त्याची सुद्धा फेरफार जी आहे ती नामंजूर करू शकतात.
हम्म हम्म. नामंजूर करू शकतात. नामंजूर करू शकतात.
म्हणजे थोडक्यात नोंद घेतात हे तलाठी, ती मंजुरीसाठी पाठवतात हे सर्कल अधिकारी यांच्याकडे.
चला सर्कल अधिकारी
आणि सर्कल अधिकारी जे आहेत हे सर्व कायदेशीर बाबी पूर्तता झालेल्या आहेत का, ज्या धारकांचं नाव सातबाराच्या उतार्यावर नोंदवायचं आहे त्यांना कायदेशीर हक्क प्राप्त झालेला आहे का, आणि त्यांची नोंद सातबाराच्या उतार्यावर घेतल्यामुळे एखाद्या कायद्याचे उल्लंघन तर होणार नाही का, चौकशी करतात, तपासणी करतात आणि मग त्यानंतर ती नोंद मंजूर करतात.
यांची चौक होत नाही याची चौकशी केली जाते.
आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या फेरफार नोंदीनं त्या धारकाला हक्क मिळालेले नाहीत, तो व्यवहार बेकायदेशीर आहे किंवा एखाद्या कायद्याची त्याला बाधा येते, तर त्यावेळी सर्कल अधिकारी जे आहेत ती ती नोंद नामंजूर सुद्धा करू शकतात.
आणि
आणि नामंजूर किंवा मंजूर नोंद केल्यानंतर सर्कल अधिकारी तसा त्या कॉलममध्ये शेरा मारतात, स्वतःचा हुद्दा लिहितात आणि स्वतःची स्वाक्षरी जी आहे करून तारीख सुद्धा त्या कॉलममध्ये लिहितात.
अगदी बरोबर. म्हणजे साडाचा फेरफार जो आहे तो पूर्ण आहे, पूर्ण वाचल्याशिवाय तो नोंद प्रमाणित आहे की न अप्रमाणित म्हणजे नामंजूर आहे हे बघणे खूप महत्त्वाचे आहे.
नामंजूर आहे, खूप महत्त्वाचे आहे. आणि जेव्हा नोंद नामंजूर होते त्यावेळी ज्यांच्या विरुद्ध ही नोंद नामंजूर झाली आहे किंवा ज्यांची नोंद नामंजूर झाली आहे ते माननीय उपविभाग उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेब आपण म्हणतो त्यांच्याकडं या आदेशाच्या विरुद्ध अपील दाखल करू शकतात.
हां
सर्कल अधिकारी यांनी नोंद मंजूर केलेली असेल परंतु त्याच्यातील इतर काही हित संबंधित असतील तर ते त्याच्यावर अपील दाखल करू शकतात. याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे राऊत साहेब की जेव्हा एखादी एखादा फेरफार एखादी नोंद फेरफारची जेव्हा सहाडाच्या उतार्यावर घेतली जाते आणि ती नोंद घेतल्यानंतर त्या नोंदीला माझा या मिळकतीमध्ये हक्क आहे असं म्हणून जर का कोणी तक्रार दाखल केलं जातं तर त्या तक्रारीच्या अनुषंगानं सर्कल अधिकारी यांच्याकडे ते प्रकरण पाठवलं जातं.
हां हक्क आहे, तक्रार दिली, अगदी बरोबर.
तलाठी जे आहेत ते सर्कल अधिकारी यांच्याकडे ते प्रकरण पाठवतात, ते सांगतात की या केसमध्ये अशी अशी तक्रार आलेली आहे.
तक्रार आलेली
त्यावेळी सर्कल अधिकारी जे आहेत हे त्या केसला तक्रार केस नंबर देतात, संबंधितांना नोटीस काढतात, त्याची सुनावणी त्यांच्या समक्ष घेतात, दोन्ही पक्षकारांना त्यांचे पुरावे देण्यास सांगतात आणि त्यांचे म्हणणं घेऊन सुनावणी घेऊन नंतर तो एक सविस्तर असा न्यायनिर्णय देतात. त्या तशा प्रकारच्या केसेसमध्ये सर्कल अधिकारी हे क्वासी ज्युडिशियल ऑफिसर आहेत, त्यांना न्यायालयाचे अधिकार जे आहेत ते काही अंशी आहेत ॲज अ महसूल अधिकारी म्हणून.
महसूल अधिकारी
तर त्या निकाला निकालपत्र तयार करून त्यांना ती नोंद मंजूर का नामंजूर असा आदेश जो आहे तो करावा लागतो.
मंजूर करा. आता समजा एखादा फेरफार मंजूर झाला किंवा प्रमाणित झाला तर त्याच्या पुढे काय होतं?
जर एखादा फेरफार सर्कल अधिकारी यांनी मंजूर केला, तलाठी यांनी नोंद घेतली फेरफारची, सर्कल अधिकारी यांनी सर्व कायदेशीर बाबींची तपासणी केली आणि तो फेरफार मंजूर केल्यानंतर त्या फेरफारचा अंमल जो आहे तो सातबाराच्या उतार्यावर घेतला जातो. म्हणजे सातबाराच्या उतार्यावर मालक व वहिवाटदार या कॉलममध्ये या फेरफारप्रमाणे मंजूर झालेल्या फेरफारप्रमाणे त्या फेरफारमधील व्यक्तीचं नाव जे आहे ते नोंदवलं जातं त्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्यावर.
तसेच फेरफार नंबरही सातबारावरती नोंदवला जातो,
फेरफार नंबर सुद्धा त्या व्यक्तीच्या नावाच्या समोर जो आहे तो नोंदवला जातो.
नोंदवला जातो. मग अजून काय बोलायचं?
तर मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती फेरफार उतार्याबद्दल, खाडाखोड उतार्याबद्दल, सहाड उतार्याबद्दल, हे तिन्हीही एकच आहेत, तुम्हाला जर आवडले असेल आणि तुम्ही ही माहिती कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर ऐकत असाल, तुम्ही अद्याप कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि म्हणजे व्हिडिओचे जे नोटिफिकेशन आहेत ते आपल्याला येत राहतील. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल तर आपण फॉलो करा, लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.